नमस्कार मैत्रिणींनो, मी Sarika, Sarika craft and creative चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज मी असं जुन्या साडीपासून टिफिन बॅग बनवलेला आहे. खूप दिवसापासून माझ्या मुलाची डिमांड होती की मम्मी मला टिफिन बॅग कधी शिवणार आहे. तर मी कधीच विकत असे टिफिन बॅग घेत नाही आहे. जे आपल्याला घरात मी जे घरात शिवते तेच टिफिन बॅग मी माझ्या मुलाला देते. तर आज देखील तसंच झालेलं आहे. मी एक साडीपासून टिफिन बॅग शिवलेला आहे. त्याचं कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला दाखवणारच आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याबरोबर मी शेअर करणारच आहे. तर त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओज क्रिएटिव्ह तुमच्याबरोबर मी तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला स्टार्टच करू. हे माझ्याकडे साडी होतं माझ्या आईचं, खूप जुनं साडी असल्यामुळे मी ह्याला रियूज करणार आहे. त्याच बॅगेपासून मी आता टिफिन बॅग बनवणार आहे. खूप दिवसापासून माझ्या मुलाची डिमांड होती की मम्मी मला नवीन टिफिन बॅग कधी शिवणार आहे. तर मी हे 12 बाय 10 इंचाचा असं मेजरमेंट घेतलेलं आहे. त्यात अस्तर आणि राईस बॅग घेतलेला आहे आणि साडीचा 2 लेअर घेतलेला आहे. साडी पातळ असल्यामुळे तर चोही बाजूनी आपल्याला शिवून घ्यायचं आणि राहिलेला भाग मी कापून घेतलेला आहे. असे मला 2 बनवायचे आहेत. असे दोन्ही बनवून झालेले आहेत माझे. मी हे 33 बाय 4 इंचाचा असा लेस घेतलेला आहे. पूर्ण पिशवीला राऊंड शेपमध्ये लावून घेणार आहे आणि त्याचाच मी गोट बनवणार आहे. हे बघू शकते तुम्ही. तर आता खालून 2 इंचावर मार्क करून घ्यायचा आहे. तेवढा भाग सोडून आपल्याला ही लेस लावायची आहे, गोट लावायचा आहे आणि वरून 3 इंचावर मार्क करायचे, म्हणजे तेवढ्यातच आपलं हे पूर्ण बंद येणार आहे. तिकडे मार्क करून झालेला आहे आणि त्याचबरोबर व्यवस्थितपणे आपल्याला 3 इंचावर असा गोट लावून घ्यायचा आहे. जिथे 2 इंचावर आपण मार्क केलो तिथपर्यंत आपल्याला स्टिच करायचं आहे. तर असे दोन दोन वेळा आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं गोट अगदी व्यवस्थित बसणार आहे. तर इकडे देखील तसं 3 इंचावर मार्क केल्या ठिकाणी स्टिच करून घ्यायचं आहे, वरून 2 इंच सोडून त्याच प्रकारे. तर स्टिच करून झालेला आहे. इथं पण डबल शिलाई करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला रुंदीला मी 10 इंच रुंदीला 10 इंच गोट बनवून घेतलेला आहे. ते देखील 2 इंचावर मार्क केलेले आहे ना, त्या ठिकाणी आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे अगदी व्यवस्थितपणे. जसं मार्केटमध्ये आपल्याला बॅग मिळतो तसाच आपला लुक येणार आहे टिफिन बॅगेला. त्याच प्रकारे दोन्ही पिशवीला देखील मी या प्रकारे शिवून घेतलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, दोन्ही साईडला मी असा बनवून घेतलेला आहे. आता वरती आपल्याला साडीच्या लेसपासूनच असं गोट बनवायचं आहे.
हे देखील मी साडी लेसपासूनच बनवून घेणार आहे. वरती जिथं आपण झीप लावून घेणार आहे तिथे आपल्याला ही गोट बनवून घ्यायची आहे आणि ह्याच्यावरच आपल्याला झीप लावायचं आहे, म्हणजे चैन लावायचं आहे आपल्याला. हे बघू शकता, खूप छान लुक येत आहे. तर गोट बनवून झालेला आहे, त्याच्यावरच आपल्याला झीप लावायचा आहे अगदी व्यवस्थितपणे. मी झीप देखील त्याच रंगाचा घेतलेला आहे, लाल कलरचा झीप घेतलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, झीप अगदी व्यवस्थित काटेकोरपणे लावायचा आहे. इकडून 1 इंच आणि तिकडून 1 इंच असं सोडून आपल्याला स्टिच करायचं आहे, जेणेकरून आपलं म्हणजे रनर निघणार नाही. त्या पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचं आहे. इकडून 1 इंच सोडून द्यायचं आहे आणि नंतर डबल शिलाई मारून घ्यायचं आहे वरून. नंतर आपल्याला रनर काढून दुसरी बाजू आहे ना तिकडे आपल्याला झीपची दुसरी साईड आपल्याला लावायची आहे. रनर काढून घेतलेला आहे. हे बघू शकता, इथे देखील अगदी व्यवस्थितपणे आपल्याला इकडे देखील वरून डबल शिलाई करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला रनर घालायचा आहे. दोन्ही बाजू जोडून, दोन्ही बाजून एकत्र जोडून आपल्याला रनर बसवायचा आहे. रनर बसवण्यासाठी एक एकदा वेळ देखील लागतो, एकदा लवकर होतो. तर रनर लावून घेतलेला आहे आणि बाजूने आपल्याला स्टिच करायचं आहे, वरून स्टिच करायचं. ह्याच्यावर देखील गोट त्याच कलरचा मी शिवून घेणार आहे. ते देखील साडीच्या लेसपासूनच बनवलेलं आहे. 33 बाय 4 इंचाचा असं मी कापड घेतलेला आहे, त्यात राईस बॅग घातलेला आहे. आता स्टिच करून घेणार आहे वरून मी. अगदी आपल्या मार्केटसारख्या बॅगेचा लुक आलेला आहे. तुम्ही देखील नक्की हा ट्राय करू शकता घरच्या घरी. हे वरून मी स्टिच करून घेतलेलं आहे आणि वर कसं आपण गोट बनवलेला आहे तसंच मी गोट पूर्णपणे आपल्या पिशवीला बनवून घेणार आहे. आपली पिशवी बनवून रेडी झालेली आहे. खूप छान लुक आलेला आहे. नक्की तुम्हाला हा थोडा जरी यूजफुल वाटला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. असेच व्हिडिओ तुमच्याबरोबर मी शेअर करेन. तोपर्यंत bye bye. Thank you for watching.